पेट्रोल घालायला त्या लोकांकडनं त्यानं पैसे घेतले काय विचार करतो काय? नाही. पण तो रुबाबदार दिसतो ना मला, गॉगल घातलेला, पॅन्ट जीन्सची पॅन्ट घातलेला आणि गाडीवर बसलेला. मग तो चल म्हटला की आम्ही निघायला तयार होतो. बरोबर आहे की नाही? मग ही सवय कशी होते बघा. एकदा तो बघायला लागला, मला आवडायला लागलं. दुसऱ्यांदा तो गाडीवर बोलवला, गाडीवर मग मी जायला लागले. आणि तिसऱ्यांदा दोन चारदा झालं की तुम्हाला आता बॅड टच शिकवलं असेल, शिकवलाय ना? तुमच्यातली कोण धीट मुलगी आहे का? या माझ्याकडं. धीट कोण आहे तुमच्यातली? येतेस? ये. बघा ती काय करते, तिच्यावर मी खूप माया करते. मग तो पहिल्यांदा म्हणतोय खूप माया करते, मी माया करतो, गालावर हात फिरवतो, इथं हात, तिथं हात, तिथं हात, दोन तीन दिवस इथंपर्यंत चालतंय. नंतर नंतर तो हात कुठे येतोय? छातीवर येतोय. बघा मी काय सांगते, नंतर तो हात कुठेपर्यंत येतोय? छातीवर येतोय. जोपर्यंत गालावर हात आहे तोपर्यंत जो म्हणजे जोखीम आहे, इथं सुरुवात झालेली आहे. जसा त्रास म्हणजे एखादं संकट यायला सुरुवात होते की नाही, तशी ही संकटाची चाहूल आहे. गालावर फक्त हात लावणं संकटाची चाहूल आहे. त्याच्यानंतर संकट जवळ येते, कधी येणार? छातीपर्यंत हात गेल्यावर संकट जवळ येणार. त्याच्यानंतर नंतर खाली येतोय तो, इथंपर्यंत येतोय. संकट मोठं आहे. हा, आणि मग त्याच्यानंतर तो काय करतोय की चल आपण आता कुठेतरी निर्जन ठिकाणी जाऊया. बघा ती भीती कशी असते ही. मग निर्जन ठिकाणी गेल्यानंतर तो फक्त हात लावून थांबणार आहे काय? नाही, तो तुमचा फ्रॉकही वरती करायला. बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्या जोखमीच्या गोष्टी आहेत, त्याला जोखमीचे क्षण म्हणतात. ही जोखीम तुम्ही स्वीकारायची की नाही स्वीकारायची हा विचार करायचा. आपण पुढची जोखीम घ्यायचीच नाही, लक्षात घ्या. मी जे सांगते आता ती जोखीम नाही घ्यायची, पण इथंपर्यंत आल्यानंतरच तुमच्या विश्वासाचं कोण आहे, सगळ्यात विश्वासाच्या या बाबतीत असतात ती मॅडम तुमच्या. हे लक्षात घ्या. आई नंतर जर कोण विश्वासाचे असतील तर त्या मॅडम असतात. मॅडमना हे सांगायचं. कदाचित आईला सांगितल्यानंतर आई आणि शेजारची माणसं, ज्या घरातला जो मुलगा आहे त्यांच्यात भांडणं होण्याचे चान्सेस जास्त असतात. आलं लक्षात? पण आईला सांगितल्यानंतर भांडणं होतात तर मॅडमना सांगायचं. आणि मॅडमना सांगितल्यानंतर पहिली दुरुस्तीची सुरुवात कुणापासून करायची? कुणापासून करायची? आई दुरुस्त करणार आहे काय? नाही, स्वतःपासून करायची. मी दुरुस्त व्हायचंय, कारण चुकलंय कोण? आपण चुकलोय. मग दुरुस्त कोण होणार? आपण दुरुस्त व्हायचंय. आणि मग सावकाश अलगदपणानं बाहेर पडायचं याच्यातून. याचं कारण असं, जर समजा उद्या तुम्हाला त्यानं फ्रॉक वरती करायला सांगितला, काय झालं, त्यानं काही संबंध ठेवले, तर आई कोण होणार आहे?
आई कोण होणार आहे? मुलगी होणार आहे. तुम्ही मुलगी आहात, तो होणार नाही. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या समाजामध्ये त्रास हिला व्हायला लागलाय, हिनं काहीतरी चुकीचं केलंय, हे पहिल्यांदा कोण दर्शवतंय? ती मुलगी. कारण त्यावेळेला तुमचे पिरियड्स थांबतात, ज्या वेळेला संबंध येतात त्यावेळेला पिरियड्स थांबतात. म्हणून कधीही मुलांना इतकं जवळ घ्यायचं नाही की तुमचे संबंध येतील. आलं लक्षात? आता माझ्याकडे तक्ता नाही आहे, नाहीतर मी तक्त्यावर दाखवलं असतं तुम्हाला.